चला मुलांनो, आज आपण एक अतिशय सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे संत वेणास्वामी. मराठ्यांच्या तेजस्वी व गौरवशाली इतिहासाने नटलेली करवीर नगरी, आज त्याला कोल्हापूर असे नाव आहे. या कोल्हापुरातच संत वेणाबाईंचा जन्म 1628 साली झाला. आज आपण त्या वेणास्वामींबद्दलच जाणून घेणार आहोत. गोपाजी पंत गोसावी हे त्यांच्या वडिलांचे नाव, तर राधिकाबाई ही त्यांची माता. वेणाबाईंना वाड्यातील सारेजण अगदी पाळण्यात असल्यापासून वेणू किंवा वेणी अशीच हाक मारीत असत. धाकटी वेणू वाड्यातील सगळ्यांचीच लाडकी होती. रंगाने गोरी, दिसायला मोठी लोबोस गोंडस. तिची पाठ जमिनीवर कधी टेकायचीच नाही. सारखे कुणी ना कुणी तिला कडेवर घेऊन मिरवायचे. या साऱ्या माणसांकडे, बाहेरच्या जगाकडे कावऱ्या बावऱ्या नजरेने ते निरागस बालक पाहत असे. चित्तात आणि नेत्रात काय साठवीत होते ते देवच जाणे. जेव्हा वेणूबाई रांगू लागली तेव्हा तर तिने सर्वांना सळो की पळो करून सोडले. बोबड्या बोलाने वेणू म्हणत असे, काका बाप्पाला चला ना. वेणू जशी जशी मोठी होऊ लागली तसतसं घरातल्या सर्वांना तिचा मोठा आधार वाटू लागला, कारण वेणू त्यांची एकुलती एक मुलगी होती. तिचे वडील गोपाजी पंत अत्यंत भाविक व सश्रद्ध. त्यांनी वेणूला लहानपणीच लिहायला व वाचायला शिकविले. वेणू मोठी हुशार. तिला अभ्यासाचे जणू वेडच लागले. घराच्या भिंती, दारे, कपाटाची दारे, सगळीकडे सा रे ग म प या अक्षरांचे जणू साम्राज्यच पसरले. वेणीचे शिक्षण केवळ साक्षर होण्यापुरते, लिहिण्या वाचण्यापुरते मर्यादित नव्हते. तिला जेव्हा चांगले लिहिता वाचता येऊ लागले तेव्हा तिच्या हातात गोपाजी पंतांनी संत एकनाथांचे दोन ग्रंथ दिले. एक भागवत व दुसरा भावार्थ रामायण. ह्या दोन ग्रंथांची वेणीने वारंवार पारायणे करावीत. राम व कृष्ण यांच्या कथा वाचण्यात तिने एवढे तल्लीन व्हावे की तिला जेवणाचं सुद्धा भान राहत नसे. मग आईने बळेच म्हणावे, अगं वेणी उठ आता, साऱ्यांची जेवणे झाली, आधी जेवून घे पाहू, अन्न गार नाही का होत ग, मग बस वाचित ते भागवतन रामायण.
त्या वयातील तिची अंतर्मुखता, तिची अध्ययनशीलता, अभ्यासूवृत्ती हे पाहून सारे थक्क होत. वाड्यातील प्रत्येकजण म्हणत असे, कसलं शहाणपण घेऊन पोर जन्माला आली आहे, नाव काढील हो आईवडिलांचं. सन 1640. गोपाजी पंतांच्या वाड्यात आज एकच गर्दी व गडबड उसळली होती. मंगलवाद्ये वाजत होती. दारात पताका व आंब्यांच्या डहाळ्या लावलेल्या दिसत होत्या. माणसांची बरीच वर्दळ दिसत होती. 12 वर्षांची वेणू आज खूप नटली होती. त्या दागिन्यांनी, किमती वस्त्रांनी तिच्या स्वाभाविक सात्विक सौंदर्यात भर घातली होती. आज वेणाबाई पतिगृही चालली होती. 12 वर्षांची वेणू आज करवीर नगरीला कायमचा रामराम ठोकणार होती. आज तिची गृहलक्ष्मीची पावले मिरजेची वाट वही वाटणार होती. मिरजेचे देशपांडे यांची सून म्हणून ती मिरवणार होती, वावरणार होती. मिरज हे होते तिचे स्वगृह. स्वगृहाच्या दारात काय वाढून ठेवले आहे ते मात्र वेणीला कसं काय ठाऊक असणार ना? ते ठाऊक होते एका फक्त परमेश्वराला. तपकिरी रंगाच्या घोड्यावरून देशपांड्यांचा मुलगा वाड्यात शिरला. त्याला त्याच्या नातलगांनी वेढलेले होते. देवदर्शनाचा कार्यक्रम नुकताच आटोपला होता. मंगलाष्टके संपली, सप्तपदीही झाली. वेणाबाई देशपांडेंची सून होऊन मिरजेत आली. वेणाबाईंची सासू ही जगावेगळी होती बरं का. तिला या पोरीचं मोठं कौतुक वाटे. वेणाबाईंचा अति देवदेवपणा वाटला म्हणजे कधीकधी सासूबाई रागे भरत असे, पण त्या रागातही मातेचे वात्सल्य भरलेले असे. जेमतेम 10-15 दिवस वेणाबाईंनी मिरजेत काढले व तत्कालीन प्रथेनुसार ती माहेरी आली. माहेरी 3-4 दिवस राहणे घडले असेल तोच मिरजेहून निरोप आला. तुमचे पती आजारी आहेत, घरी माणसे वाट पाहत आहेत. तो निरोप ऐकून वेणीच्या छातीत धस्स झाले. लहानपणापासून सुखात वाढलेल्या वेणाबाईला धक्काच बसला.
ती तातडीने मिरजेला निघाली. आळीत वेणीने पाऊल टाकले आणि शेजारी पाजारचे लोक तिच्याकडे खेदाने अनुकंपेने पाहू लागले. कोणीच तिच्याशी बोलेना. तसतसे तिचे पाय गळाठले, चालणे जड झाले. लोकांच्या नजरा व अबोल चेहरे तिला बोचू लागल्या. सासूबाई! वेणीने मोठा हंबरडा फोडला व सासूच्या मांडीत डोके खुपसले. शेजारीच पणती तेवत होती. त्यावर पाटीचे आच्छादन होते. सासूच्या कुशीत वेणी ओक्साबोक्शी रडू लागली. तिचे सांत्वन करायला सासूजवळ शब्दच नव्हते. वेणीला वैधव्य प्राप्त झाले होते. तिचे पती हे जग सोडून गेले. जणू वेणीबाईच्या कपाळीचे कुंकू पुसण्यासाठीच त्यांचा जन्म झाला होता. वैधव्याची ही कुऱ्हाड वेणीबाईंनी झेलली होती. नियती तिचे जीवन स्वतः आखत होती, लिहत होती. आता हे वैधव्य शाप की वरदान हे कोणालाच कळत नव्हते. सन 1648. वैधव्याचे भकास जीवन वेणीबाई गेली 8 वर्षे जगत होती. वेणीबाळ, काळजी करू नकोस ग. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुला कधीही अंतर देणार नाही. हे सासू सासऱ्यांचे व आईवडिलांचे सांत्वनपर शब्द तिच्या कपाळावरील सौभाग्याच्या तिलकाची उणीव भरून काढू शकत नव्हते. ही उणीव भरून काढण्याचे सामर्थ्य फक्त एकाच ठिकाणी शक्य होते आणि ते ठिकाण म्हणजे सद्गुरूंचे चरण. वैधव्यानंतर वेणाबाई दिवसेंदिवस उदासीन व अंतर्मुख होऊ लागल्या. आता रामायण व भागवत या ग्रंथांचे अध्ययन खूप खूप वाढले. खूप शंका मनात उपस्थित होत, पण या शंकांचं निरसन करणारी एकही अधिकारी व्यक्ती त्यांच्या जीवनात येईना. त्यामुळे वेणाबाईंना आता सद्गुरूंची ओढ लागली. सद्गुरुविन जन्म निर्फळ, सद्गुरुविन दुःख सकळ, सद्गुरुविन तळमळ जाणार नाही, असे तिला मनोमन वाटू लागले, पटू लागले. आपण जे वाचतो त्याचा अर्थ समजवण्यासाठी व समजलेला अर्थ जीवनात उतरवण्यासाठी सद्गुरू हवेत.
तिला असे वाटू लागले होते. 1648 सालच्या श्रावण महिन्यातील ती सकाळ वेणाबाईंच्या नवजीवनाची प्रभात ठरली. सकाळचे 7 वाजले असावेत. सूर्य उगवला होता. जणू वेणाबाईंच्या जीवनाकाशी उगवू पाहणाऱ्या नूतन सूर्यतेजाची तो साक्षच देत होता. वेणाबाई अंगणातील केर बाजूला सारीत होत्या. तुंबाभर दूध मिळेल का हा प्रश्न तिच्या कानावर पडला. त्या आवाजाचा विलक्षण गोडवा होता. एक प्रकारची धार होती. वेणाबाईंनी मान वर करून पाहिले. तो 40 वर्षाचा संन्यस्त तरुण होता. अंगामध्ये हुरमुजी कफनी, एका हातात कुबडी, दुसऱ्या हातात दुधासाठी भांडे, पायी खडावा अन काखेत झोळी. अंगकांती विलक्षण तेजस्वी, जणू तपश्चर्येचे साधनेचे तेज त्वचेच्या अंगोपांगातून उसंडून वाहत होते. वेणाबाईंनी समर्थांकडे पाहिले आणि त्यांना वाटले की साक्षात मारुतीराया समोर उभे आहेत. हातात जणू गदा आहे, शेपटी जमिनीवर रुळत आहे. तिचा स्वतःच्याच डोळ्यावर विश्वास बसेना. कोण उभे आहे समोर? संन्यासी, बैरागी का त्या वेशात आलेला रामभक्त मारुती? ती बावरली, गोंधळली, स्तिमित झाली. तेवढ्यात तिच्या कानावर सासूबाईंचा आवाज पडला. श्रावण मास आहे ना, मारुतीला दुधाच्या नैवेद्याचा नवस केला आहे, तेव्हा दूध नाही आहे. समर्थांना उद्देशून वेणाबाईंची सासू म्हणाली. सासूबाईंचे हे शब्द ऐकताच वेणाबाई स्वयंपाकघरात धावल्या व म्हणाल्या, सासूबाई सासूबाई, तुंबाभर दूध मागणारा तो गोसावी भिक्षेकरी नाही आहे, साक्षात मारुतीचा अवतार आहे. डोळ्यांनी पाहिले मी, गदा शेपूट. देऊन टाका ना ते दूध. मारुतीला नैवेद्य दाखवायचा संकल्प आहे ना तुमचा? साक्षात मारुतीराय दारात आले आहेत. वेणाबाई आणि तिची सासू दूध घेऊन बाहेर आल्या, पण त्या दोघींची घोर निराशा झाली. समर्थ नकार ऐकताच निघून गेले होते. वेणाबाईंच्या सासूला चुटपुट लागली. साक्षात मारुतीराय आले आणि आपण त्यांना दवडले. त्यांच्या मनाला खंत लागली आणि वेणाबाईंच्या मनाची अवस्था तर वर्णनच न करावी. घरात वस्तू असूनही दारी आलेल्या याचक अधिकारी रिक्त हस्ते परत पाठवला याचे शल्य त्यांच्या हृदयी घर करून बसले.
आकस्मिक आलेला तो संन्यस्त पुरुष अगदी आकस्मिकरित्याच निघून गेला. पण त्या सत्पुरुषाचे काही क्षणांचे दर्शन वेनाबाईंना खूप मोठे आधाराचे वाटले, आश्रयाचे वाटले. तो आशेचा किरण वाटला.